आपण पुण्यश्लोक काही जेव्हा होत हा जो पुरस्कार आहे दोन हजार तेवीस चा दोन हजार तेवीस हा जे निघाला होता की प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक गावातील प्रत्येक गावातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये कर्तृत्वान महिला दोन कर्तृत्वान महिलांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात यावं पण दोन हजार चोवीसला बऱ्याच तालुक्यात बऱ्याच ठिकाणी हा पुरस्कार दिला गेला नव्हता तर बऱ्याच ठिकाणा मला फोन आले तर ताई हा पुरस्कार आमच्या गावामध्ये दिला गेला नाही किंवा ह्याच्याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही तर याबद्दल मी व्हिडिओना विचारणा केली तर मागच्या वेळेस आचारशहितीच कारण सांगण्यात आलं तर मला असं वाटतं की दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे सॉरी सॉरी दोन हजार तेवीसचा चा हा जी आर आहे तर हा प्रत्येक वर्षी देण्यात यावा आणि प्रत्येक वर्षी दिल्या गेला पाहिजे असं आहे आणि एकदा जे आम्ही घरानंतर मला असं वाटत नाही की लगेच तो म्हणजे रद्द केला जा, केला गेला असेल किंवा केला जाईल असं मला नाही वाटत तर या पुण्यश्लोक आईदेवकर हो हा पुरस्कार देऊन प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपल्या कर्तृभवान महिलांना गौरवण्यात यावं यासाठी या, या वर्षी आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीला स्वतः जाऊन तिथे निवेदन दिले आ, ही आ, तर, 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 करन, की प्रत्येक गावातील आपल्या कर्तव्य महिलांना सन्मानित करण्यात यावं यासाठी तर बऱ्याच ठिकाणी चांगला अनुभव आला तर बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतीत जाऊन बघितलं तर ग्रामसेवक पण उपस्थित नव्हते कारण काय काय ठिकाणी आपण समजू शकतो की ग्रामसेवकांना दोन दोन तीन तीन गावं दिल्यात तर ते दोन दोन दिवस ठरवून देतात पण काही ठिकाणी खरंच ग्रामसेवक मनापासून काम करत आहे दुःख आहे की तिथल्या तिथल्या राहणाऱ्या लोकांनी तिथल्या ग्रा ग्रामस्थांनी स्वतः कम्प्लीट केली की मॅडम ग्रामसारखंच येत नाही किंवा फोर उचलत नाहीत मग अशा लोकांनी काय करायचं त्या ठिकाणी पाण्याचं खूप म्हणजे आता पिण्याच्या पाण्याचं खूप टंचाई झाली आहे तर पिण्याचं पाणी पण त्या ठिकाणी नाहीये बऱ्याच त्यांच्या आडी अडचणी जाणून घेतल्या तर मला असं वाटतं की हे जे अधिकारी आहेत हे अधिकारी तुम्ही ग्रामीण लेवलच्या ग्रामीण लोकांचं ग्रामीण लोकांचे प्रश्न मिटवण्यासाठी तुम्ही तिथं काम करतायत तर त्यात तुम्ही कामात तुमच्या काम तुम्ही काट कसं का करताय किंवा तिथून काम करताय मला तरी असं वाटतं तर त्यामुळं बघा तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही इंदापूर तालुक्याच्या ग्रामपंचायतचा गावागानी दौरा केला त्या दौऱ्यामध्ये तुम्हाला महिलांचा कितपत रिस्पॉन्स मिळाला महिलांना मागच्या वर्षीचा पुरस्कार दिला होता काही ठिकाणी अजून एक मला सांगायचं राहिलं की मागच्या वर्षी असं सांगण्यात आलं की आचारसंहिता आहे त्यामुळे आम्ही हा पुरस्कार देणं म्हणजे देणार नाही किंवा दिला गेला जाऊ शकत नाही तर मग काय काय ठिकाणी दिला आणि काय काय ठिकाणी दिला गेला नाही मग याचा पण विचार केला पाहिजे आणि ज्या महिलांना पुरस्कार दिला तर आता कसं असतं की मौथ टू मौथ कपेसिटी मौत, खूप जास्त होते तर एक महिलेला एका गावातल्या महिलेला आणि दुसऱ्या गावातल्या महिलेला मिळालं नाही तर ते एक बोलण्यात आलं की मानव आमच्या गावामध्ये दिला गेलं नाही तर महिला खूप उत्सुकतेने विचारत की नक्की हा काय प्रकार आहे की म्हणजे आणि तुम्ही कोणत्या महिलांना देणार आहेत फक्त अशा वर्करला देणार आहे कि सेविकांना किंवा अंगणवाडी सेविकांना देणार आहे का अजून कोणत्या देणार आहे यासाठी पण खूप साऱ्या महिला माझ्या विचारपूस केली की हा नक्की काय विषय आणि कोणत्या महिलांना पुरस्कार देण्यात यावा तुम्हाला महिलांचा किती तिथे रिस्पॉन्स मिळाला हा प्रश्न माझा पहिला होता खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि अजून एक म्हणजे की फक्त महिलांनाच पुरस्कार आहे का एक चांगली कौतुक महिला असेल चांगल्या जॉबवर असेल शिकलेली मुलगी असेल तर तिला देण्यात येत नाही का किंवा देणार नाही का असं विचारणा केली कोणावर केलेलं उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री मामा रामचंदे साहेब आणि बीडीवाणी तसे तर या संदर्भात काही मामा थ्रू दिला होता कारवाई वगैरे सुरुवात केली काय कारवाईला त्यांनी पत्र आले, तर पत्रामध्ये पण त्यांनी आदेश काढले की प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये स्टेट लेवल याच्या संदर्भात आपल्याला उमेदवार मग तुमचं काय म्हणणं आहे की हा जो उपक्रम आहे हा स्टेट लेव्हल पर्यंत राबवला गेला नाही का या चालू वर्षामध्ये तालुक्यात ता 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 तर बऱ्याच ठिकाणी दिलं गेलं नाही तर मला असं वाटतं की तालुक्याची खंत ही सगळी असेल नाही का तर मला वाटतं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये जगभरामध्ये हा दिला गेला पाहिजे आणि आता आपण त्रिशता साजरी करतोय तर माझ्या जर तुम्ही एक वर्षानंतरच तुम्हाला विसर पडत असेल तर खरंच खूप मोठं दिला आहे तुम्ही प्रत्येक तालुक्यातील ग्रामपंचायतमध्ये पत्र घेऊन गेला त्यावेळेस तुम्ही काय काय नमूद केलं त्याचं जे आम्ही पत्र त्यांना दिले तर त्याच्यात हा पुरस्कार देण्यात यावा असं नमूद केले आणि तो कोणाला देण्यात यावा आणि त्याच्यासोबत आम्ही दोन हजार तेवीसचा चा जो जीआर होता त्या जीआरची जी कॉपी पण मागे सोडली की जेणेकरून लोकांच्या मनाचे प्रश्न निवारण होऊन जाईल साधारणपणे तुम्ही जनजागर यात्रा काढली किती दिवसापर्यंत तुम्हाला वेळ लागला तो पंधरा दिवसात झाला किती तारखेला सुरुवात केली आणि सात मे चालू झाला होता ते आम्ही एक दोन दिवस मध्ये गॅप पूर्ण केला तुम्ही तालुक्यातील किती गावांना भेट दिली आतापर्यंत पंचान्न टक्के गावाला आ, एक प्रश्न आहे महिला म्हणून महिलाचा मान सन्मान किंवा पुरस्कार देण्यासाठी महिला, महिला तुम्हाला सपोर्ट करतील किंवा महिलांनी तसा उत्कृष्ट प्रतिसाद दिला असेल पण पुरुषांची काय म्हणजे प्रतिक्रिया होती पुरुषांना पण तसं माझा चांगला अनुभव आला तिथं पण प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जिथं गेलो होतो आम्ही तर बऱ्याच प्रकारचे म्हणजे हो फोटो वगैरे बघितले असतील तर बऱ्याच म्हणजे खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात युवा वर्ग पण होता आणि महिला वर्ग पण होता आणि पुरुष मंडळी पण होती तर त्यांना पण असं वाटलं की आपल्या गावासाठी काहीतरी येत आहे किंवा आपल्या महिलांना एक कौतुकाची थाप म्हणून जर काही चांगल्या गोष्टी मिळत असतील हो किंवा त्या त्यानिमित्ताने का महिना महिला जर बाहेर पडत असतील तर त्यांना पण छान वाटलं ते की आपल्या गावातल्या महिलांना एक कौतुकाची थाप म्हणून पुरस्कार मिळत असेल तर एक जण एका महिलेला मिळाला तर त्या तिला बघून दुसरी पण तिला प्रेरणाच मिळेल ना ताई तुम्ही इंदापूर तालुक्यातील जवळजवळ बहुतांश सगळ्या ग्रामपंचायतीला भेट दिली त्यामध्ये तुम्हाला काय अनुभव आले काय नाही आणि तिथल्या महिलांच्या ज्या ज्या ग्रामपंचायतीच्या महिलांच्या अडचणी आहेत त्या गावाच्या अडचणी आहेत त्या संदर्भात तुम्ही तेच पृथ्वी ग्रुपच्या माध्यमातून का आता गावामध्ये फिरत असताना बऱ्याच महिला मला विचारण्यात आली की आम्ही घरी बसलेलो असतो आणि घरी बसून जर काही काम करता आलं तर बघा मग बचत गटाच्या अंतर्गत पण खूप सारे काम आहेत किंवा उपक्रम आहेत तर ते राबवण्यासाठी बचत गटाच्या अंतर्गत बऱ्याच मला की त्यांचं एक सेमिनार पण असतं बघा दोन महिन्यातलं तीन महिन्यातलं तर अशा ठिकाणी महिलांनी बाहेर पडावं त्या कार्यक्रमाला यावं म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की अशा प्रकारे आपण घरी बसून काही काम करू शकतो किंवा त्यांना छोट्या प्रकारचे लघु उद्योग कर्ज पण मिळू शकतो हो नाही ग्रामपंचायत मधनं जी महिलांची अडवणूक होती किंवा त्या गावातल्या लोकांची ग्रामसेवक असेल सरपंच असेल यांच्याकडनं जी अडचण होती त्या संदर्भात तुम्ही तेज पृथ्वी ग्रुपच्या माध्यमातून त्यांना न्याय देणार आहात का मला असं वाटतं की जर अधिकारी पगार घेऊन जर काम करत नसेल तर अशा करत अधिकारी कधी पण चांगलं कारण जर आपण जाऊन तिथं आपण त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतोय किंवा जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय तर तिथल्या लोकांना तो अधिकारी तिथे राहून काय करतो मग बरोबर आहे का कारण आपण तिथं जाऊन त्यांना विचारतो की आमचा अधिकारी काम करत नाही तर मग त्या अधिकाऱ्यांना पण जाब विचारलं गेलं पाहिजे ना तो जाब तुम्ही तो जाऊन आम्ही विचारण्याचा प्रयत्न करणार आणि त्या लोकांना त्यांच्या त्यांनी काय काम केलं पाहिजे यांची पण करून देणार हां ताई तुम्ही ग्रुपच्या माध्यमातून आता पंच्याण्णव टक्के गावाला भेटी दिलेली या सर्व भेटी देत असताना एक तुम्हाला चांगला हो अनुभव कोणता आला आणि एक वाईट कोणता आला हे थोडं आमच्या प्रेक्षकांना सांगितलं तर बरव एक लेडीज म्हणून विचार केला तर बऱ्याच ठिकाणी असं अशी गोष्ट लक्षात आली की माझा एक छोटासा ग्रुप आहे की तेव्हा त्या अंतर्गत मी काम करते तर एक शुल्लक गोष्ट जाते किंवा एक लेडीज फिरते बाबा फिरते किंवा काय हे हा शासनाचाच जेअर आहे किंवा शासनाचाच हा पुरस्कार आहे तर तुम्ही त्याच्यातलं योगदान काय आहे अरे पण नाही का फुल नाही फुलाची पाकि प्रयत्न करणं आपल्या हातात आहे तर म्हणजे ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं ही गोष्ट माझ्या लक्षात आली आणि चांगली गोष्ट म्हणजे ज्या वयस्कर आजी आहेत ना ज्या की माझ्या आजीच्या वयाचे आहेत त्यांनी सुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला कारण त्यांनी पण त्यांच्या वयात त्यांच्या खूप लहानपणापासून त्यांनी त्यांच्या गावामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान दिले ते खूप चांगलं वाटतं तर कौतुकाची थाप म्हणून ते आजी मला आठवतात चिखलीमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आता तर त्यांनी अजून पण मला सांगितलं की तुम्ही जे काम करता ते आम्ही युट्यूब देखील फेसबुक असेल इन्स्टा असेल त्या मार्फत बघतो आम्ही किंवा तुमच्या ग्रुपला पण आम्ही जॉईन आहे आणि तर अशा प्रकारे तुम्ही कधी येऊ शकला कधी तुम्ही स्कूलमध्ये आला तर नक्की या आणि तुम्ही निर्भय पथकाच्या मार्फत ते जे काम करता ते पण खूप चांगल्या पद्धतीने करतात कधी आमच्या शाळेत बोलवलं तर नक्की या म्हणजे असं चांगलं वाटलं की आपल्या काम आपण तुमच्या कामाची पोच पाहतो तुम्हाला माझा प्रश्न असा आहे तुम्ही फिरताना त्या त्या गावातील रस्ते असतील पाण्याच्या समस्या असतील स्वच्छतेच्या समस्या असतील या संदर्भात तुम्ही तुमच्या तेजपृथ्वी ग्रुप मार्फत त्या गावाला न्याय देणार आहात का आता रस्त्यात तुम्ही बघताय की मामांच्या मार्फत किंवा झालेले झाले राहिलेले ज्या ठिकाणी तुम्हाला जाताना अनुभव आला रस्ता असेल पाणी असेल स्वच्छता असेल या संदर्भात आम्ही तुम्हाला विचारतो माध्यमातून त्या गावाला बऱ्याच ठिकाणी काम रोडची रखडलेत पण ते विचारणा केली तर बऱ्याच ठिकाणी असं जाणवलं मला की आ, काम आता अंतिम टप्प्यात आहे आणि काम चालूच आहे एवढंच एक बोललं बोलण्यात आलं पण बऱ्याच बऱ्याच दिवस ते काम तसंच रखडलं गेले आता एक परवाचाच माझ्या समज किस्सा आहे की आपल्या स्टँडच्या समोर जाचे तर एक वयस्कर आजोबा होते सहज आम्ही स्टँडवर गेलो होतो तर त्या आजोबा कुटी घेऊन पडले आणि त्याच दिवशी पाऊस झाला होता त्याच्या आधी मला ते तासभर तिथं काहीतरी ते, ते काही काम चालू होतं त्यावेळेस ते खड्डा खूप मोठा घेतला होता त्या आजोबा कुटी सकट खाली इथंपर्यंत गेले होते म्हणजे तो खड्डा किती मोठा होता बघा मग ते त्याची त्याची कोणी घेतली पाहिजे की इथं खड्डा आहे तिथं काहीतरी तुम्ही बोर्ड वगैरे लावणं काहीतरी गरजेचं होतं होते की नाही मग ते आजोबा पडले किंवा त्यांच्यासोबत काय चुकीच झालं असतं त्याच्यानंतर कशासाठी जागा होणार होतं का मग हे जे रोडचे का, काम ज्यांनी घेतले जे किंवा हे जे काम ज्यांच्याकडे आहे त्यांनी पण याची काळजी घेतली पाहिजे त्यासाठी तुम्ही प्रशासनाला जा विचारणार का नक्की हा झाला तुमच्या कार्याचा पूर्ण आढावा परंतु एक आ, स्टेट लेवलचा किंवा बाहेरचा प्रश्न म्हणून तुम्हाला विचारतोय गेल्या काही दिवसांमध्ये वैष्णवी हागवरे नावाच्या महिलेची आत्महत्या झाली आहे आणि दहा दहा महिन्याचा अवघतीचं बाळ आहे या घटनेकडे तुम्ही कसं बघताय एक तेजपूर तुम्ही ग्रुपच्या तुम्ही अध्यक्ष म्हणून त्या घटनेला कसं बघता तुम्ही एक महिला म्हणून खरंच खूप मोठी शोकांतिका आहे आज आपण बघतोय की हुंडा घेणं आणि देणं दोन्ही पण चुकीचं आहे आणि ते दिलं म्हणजे घेतला पण नाही पाहिजे दिला पण नाही पाहिजे आज आपण बघतोय की मुलीच्या प्रेमा प्रेमा खात्यात दिला गेला तो पण कितपत त्याचा म्हणजे माणसाची लालसा किती असावी किंवा माणूस किती खालच्या लेवलपर्यंत जाऊ शकतं हे जर जिवंत उदाहरण तुम्ही हा गोड त्यांचं बघितलं पण मला त्यांच्या वडिलांची पण ती एक वाईट बघितली किंवा त्यांच्या दुसऱ्या सुनेचं पण मी एक वाईट बघितली तर आपण स्वतः एक त्यांना हुंडा देऊन त्यांना असं दाखवतोय की बाबा लाईक लालच निर्माण करतोय तर ह्याला तर रोखलंच पाहिजे हे तर पूर्व काळापासून आपल्या आयनदेवकरांनी खूप वर्षापासून हे केलं होतं हुंडा बळी हुंडा बळी जातोय म्हणून हुंडा बंदी केली होती तर आज पण आपण त्या प्रथा कुठेतरी जोपासतोय किंवा ते करतोय तर त्याच्यातच एवढं मोठं आज बघितलं मुलगी गेली त्यांची तर मला वाटतं की ह्या नर्ध मला एक भर फाशी दिली गेली पाहिजे जेणेकरून आजकालची जी युवा पिढी आहे ना ती एवढं मोठं धडस करणार नाही तेजपृथ्वीच्या ग्रुप तेजपृथ्वी ग्रुपच्या अध्यक्ष म्हणून तुम्ही महाराष्ट्रभर फिरत असताना महाराष्ट्रातील सर्व महिलांना काय संदेश द्या या संदर्भात एक तर स्वतः सक्षम व्हा स्वतः सक्षम व्हा जिथं चुकतं तिथं चुकीला चूक म्हणायला शिका आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिका जर आपण चुकीला चूक नाही म्हणलं तर तो पुढचा आपल्याला आपल्यावर हवी होतोय आणि ते आपण जर सहन करत गेलो तर तर आणखीनच बळ मिळते तर मला असं वाटतं की ती गोष्ट तिथंच खेचून काढली पाहिजे ते जेणेकरून हे पुढं एवढ्या पुढे जाणार नाही